विधानसभा दोन हजार चोवीसच्या निकालानंतर एकनाथ शिंदे यांनी आज म्हणजे सत्तावीस तारखेला पत्रकारांशी संवाद साधला स्वतःच्या मुख्यमंत्री पदाचा दावा सोडल्यानंतर आज एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले मुख्यमंत्री पदाबाबत भाजप श्रेष्ठी जो निर्णय घेतील त्याला माझा आणि शिवसेनेचा पूर्णपणे पाठिंबा असेल मनापासून निवडणुकीच्या निकालानंतर आपण एवढ्या मोठ्या प्रमाणावर पहिल्यांदा भेटतो आहे त्यामुळे मी सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांना जनतेला मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा देतो आणि पुन्हा त्यांचे आभार मानतो याचं कारण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जो काही विजय मिळालेला आहे ही लँडस्लाईड विक्री आहे अतिशय मोठी आ, मोठा विजय आहे गेल्या अनेक वर्षात आपण जर पाहिला तर पाहायला मिळाला नाही आणि तो यावेळेस आपण पाहतोय त्यामुळे जे काही अडीच वर्षामध्ये महायुतीने केलेलं जे काम आहे आणि महायुतीवर लोकांनी जो दाखवलेला विश्वास जो आहे म्हणजे एकीकडे विकास कामं जी महाविकास आघाडीने थांबवलेली ती महाविकास आघाडीने थांबवलेली कामं आम्ही पुढे नेली आज त्याचे प्रतिबिंब आपण पाहतोय अनेक प्रकल्प सुरू झाले त्याच्या डीपमध्ये मी जात नाही आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना ज्या आहेत विकास आणि कल्याणकारी योजनांची सांगड आम्ही घातली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर मला वाटतं हा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे आणि आम्ही सगळ्यांनीच महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये एवढं प्रचंड काम केलं मला तर आठवतं आहे मी पहाटेपर्यंत काम करायचो पुन्हा थोडे दोन तीन तास झोप घेतल्यानंतर पुन्हा माझी सभा असायची असं कं हे चक्र जे आहे हे सत्र पूर्ण निवडणुकीवर चाललं मी मला वाटतं शंभर ऐंशी नव्वद सभा ज्या आहेत त्या घेतल्या प्रवास मला वाटतं मोजलेला नाही मी पण प्रवासही निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान एवढा केला आणि एक पायाला भिंगरी लावून जसे कार्यकर्ते काम करतात एक साधा करत। कार्यकर्ता म्हणून काम करतो त्याप्रमाणे मी काम केलं मी कालही कार्यकर्ता म्हणून काम करतो तो आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करतो तर मी स्वतःला एक मुख्यमंत्री म्हणून कधीच समजलो नाही मी एक कॉमनमॅन म्हणून काम केलं मुख्यमंत्री सी एम म्हणजे मॅन अशी माझी धारणा आणि त्या कॉमनमॅनच्या धारणेमुळे मला कॉमन मॅनमध्ये जाताना कुठलाही प्रोटोकॉल कुठलाही अडथळा येत नव्हता कारण मी स्वतःला ते समजत होतो आणि मी मनाशी एक निश्चय केला होता की या कॉमन मॅनसाठी या सर्वसामान्य जनतेसाठी या महाराष्ट्रातल्या सरकारमधून आपण काही ना काही केलं पाहिजे आणि म्हणून कारण मी देखील सर्व सर्व एक सर्वसामान्य कुटुंबातून आलो आहे शेतकरी कुटुंबातून सर्वसामान्य कुटुंबातून या जे काही सर्वसामान्य कुटुंबाच्या वेदना व्यथा मी पाहिलेल्या आहेत